गुरुवारी रात्री आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाची खासदार dhananjay mahadik यांनी आज पाहणी केली. या नाट्यगृहाच्या उभारणीसाठी शासनाकडून निधीची कमतरता भासू देणार नाही अशी ग्वाही खासदार mahadik यांनी दिली. या आगीच्या कारणासंबंधी संशय निर्माण झालाय, त्यामुळे आगीच्या खऱ्या कारणांचा शोध घेण्यासाठी आपण पाठपुरावा करू असंही खासदार mahadik यांनी स्पष्ट केलं.
आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृहाची आज खासदार dhananjay mahadik यांनी पाहणी केली. नाट्यगृहाबरोबरच शाहू खासबाग कुस्ती मैदान, नाट्यगृहातील मुख्य हॉल आणि रंगमंचाची त्यांनी पाहणी केली. महापालिकेचे शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांनी आगीच्या घटनेपासून आजवर झालेल्या घडामोडींची माहिती खासदार mahadik यांना दिली. यानंतर पत्रकारांशी बोलताना खासदार mahadik यांनी नाट्यगृहाच्या पुनरुभारणीसाठी केंद्र आणि राज्य शासनाकडून निधी कमी पडू देणार नाही, मात्र या आगीसंबंधी अनेक तर्कवितर्क लढवले जात असून आगीच्या खऱ्या कारणांचा शोध घेण्यासाठी आपण पाठपुरावा करू असं स्पष्ट केलंय.
मग ही कशामुळं आग लागली याचा एक तपास करण्याची गरज आहे, कारण या संदर्भात काही दिवसापूर्वी ऑडिटच्या काही चर्चा चालू होत्या आणि ऑडिट होऊ नये म्हणून झालं की काय असा एक संभ्रम नागरिकांच्या मनामध्ये आहे, तोही मेसेज सगळीकडे फिरतोय. त्याचबरोबर ज्या दिवशी आग लागली त्या दिवशी दोन्ही बाजूला मंडप होते, त्यामुळं अग्निशमनच्या गाड्या आत येऊ शकल्या नाहीत. परंतु आज तारीख 11 तारीख आहे, म्हणजे 9 तारखेला ज्यावेळी ही आग लागली एवढ्या दिवस हा मंडप का काढला गेला नव्हता, हा मंडप कोणाचा होता, कशासाठी ठेवला होता? तुम्हाला माहीत आहे जनरली कार्यक्रम झाला की रात्रीच सगळं मंडपवाले आपला आपला सेटअप घेऊन जातात, परंतु इथं तो मंडप असल्यामुळं तास दीड तास अग्निशमनच्या गाड्या आत येऊ शकल्या नाहीत. आणि इथल्या सगळ्या नागरिकांच्या अधिकाऱ्यांच्याशी चर्चा केल्यानंतर असं लक्षात येतं आहे की जर मंडप नसता तर 70-75% ही इमारत वाचवता आली असती. आता या सगळ्याचीच खरं चौकशी होणं आवश्यक आहे. निधी मिळेल, सगळं चांगलं होईल, परंतु दोन गोष्टी अनुत्तरित आहेत, आग लागली कशामुळं आणि वेळेवर अग्निशमन दल का नाही पोचू शकलं, तर याची निश्चित चौकशी झाली पाहिजे. यासाठी मी आता पाठपुरावा करणार आहे.
एकूणच ही दुर्घटना संशयास्पद असल्याचं मत खासदार mahadik यांनी व्यक्त केलं. यावेळी कलाकार संघटनांच्या प्रतिनिधींनी खासदार mahadik यांना निवेदन दिलं. यामध्ये केशवराव भोसले नाट्यगृहाच्या उभारणीबरोबरच शहरात आणखी एक नाट्यगृहाची निर्मिती व्हावी अशी अपेक्षा रफिक मोमीन, मुस्ताक तहसीलदार, फारुख शेख यांनी खासदार dhananjay mahadik यांच्याकडे व्यक्त केली. यावेळी नियोजन समिती सदस्य सत्यजित कदम, माजी नगरसेवक किरण नकाते, आशिष ढवळे, राजसिंह शेळके, उदय शेटके उपस्थित होते.